कोल्हापुरात महिला वाहक गीता सचिन काळे यांनी एसटीच्या तपासणी अधिकाऱ्यावर विनयभंग केल्याचा आरोप केला आहे. या निषेधार्थ कोल्हापुरातील मध्यवर्ती एसटी स्टँड कार्यालयासमोर एसटीच्या कर्मचाऱ्यांनी जोरदार आंदोलन केले. तपासणी अधिकारी श्रीकांत जानकर, अरविंद पारडे, चालक बीबी जाधव यांनी वाहक गीता काळे यांच्याशी मनात लज्जा उत्पन्न होईल असं असभ्य वर्तन केले. याची तक्रार विभागीय प्रशासनाकडे केली, मात्र अधिकाऱ्यांनी संबंधितांवर कारवाई न करता महिला वाहक काळे, चालक काकासाहेब कोरले यांच्यावर निलंबनाची कारवाई केली. त्या निषेधार्थ जनसंघाच्या वतीने निदर्शने करण्यात आली.
अरे, अशा अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे, अशा अधिकाऱ्याचं करायचं काय? संविधानिक कायद्याची पायमल्ली करणाऱ्या अधिकाऱ्याचा, संविधानिक पायमल्ली अधिकारी करणाऱ्या अधिकाऱ्याचा, एसटी कष्टकरी जनसंघाचा, एसटी कष्टकरी कामगार एकजुटीचा, एसटी कष्टकरी कामगार एकजुटी.
90 95 लोक हे करतोय, त्यांचा प्रवास करतोय, जे अगदी ओव्हर करतोय, तरी एवढं प्रशासन आम्ही सहकार्य करतोय. सगळी शासन आमचं करण्याचा प्रयत्न करतायत.
या चुकीच्या प्रशासनाचा म्हणजे जो कामगाराला एक न्याय आणि अधिकाऱ्याला एक न्याय देखील या त्यांच्या जे काय वागणुकीचा आम्ही इथं
श्रीकांत जानकर, चालक VB Jadhav आणि अरविंद पाळे यांनी सर्व पॅसेंजरना खाली उतरवले आणि गाडीत चढले. तिकीट दिले हे सांगतापैकी सीटवर जोरात ढकलले, पाय आडवा लावला आणि जातीवाचक पण शिव्या दिल्या आणि मनात लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य त्यांनी केले. महिला सन्मानाला ठेच पोचल असे कृत्य त्यांनी केले. तिकीट दिलेलं असताना तिकीट दिलं नाही ही खोटी केस माझ्यावर घातलेली आहे आणि सीटवर ढकलून माझा हात पकडून विनयभंग केलेला आहे. मी तक्रार करायला जायच्या आत माझ्या मनाची कुचंबना होऊ दे म्हणून एका रात्रीत मला सस्पेंड केलं आणि माझे चालक बंधू हे तिथं साक्षीदार म्हणून होते, तर त्यांना सुद्धा सस्पेंड केलं. अशा प्रकारे आमची म्हणजे ताकद कमी होऊ दे, मनाची कुचंबना होऊ दे याचा पूर्ण प्रयत्न त्यांनी केला. स्थिती अशी आहे की नदीवर गेल्यानंतर मी सगळ्या सीट टॅली केलेला, सगळ्या सीटा ओके होत्या. मुलग्यानं सुद्धा सुरुवातीला कबूल केलेलं, मी तिकीट दिले आणि मी दंड भरतो, तरी ह्या साहेबांना ते दंड भरतेला मंजूर नव्हतं. नाही, मागं नेऊन जबाब बदलायचा प्रयत्न केला म्हणून ही झटापट झालेली आहे. मला आडवा पाय लावून मागं येऊ दिले नाही. बस तिथं खाली बस, अजिबात उठायचं नाही म्हटले मला. अरे तुरे बोलून ड्रायव्हरांनी तर आडवा पाय लावला, हात धरून ढकलले मला. मी कष्टानं नोकरी मिळवल्या आणि हिनी त्या 14 वर्षाच्या मुलग्याला जबरदस्ती जर जबाब लिहित असला, माझा अधिकार आहे का नाही मागं जायचा? मला ढकलले त्यांनी सीटवर. मग तो मुलगा सुरुवातीला दंड भरायला तयार होता ना, का घेतले नाही त्यांनी? यांना माझ्यावर केस रंगवून सस्पेंड करायचंच होतं त्यांना.
100% पाठीशी घातलं जातंय आणि याच्या विरोधातच आम्ही ही निदर्शनं करतोय की चुकीच्या पद्धतीनं आर्टिकल 19 असं सांगतंय की नैसर्गिक नियमाच्या विरोधात कोणतीही कारवाई करता येत नाही.
त्या आर्टिकल 19ची यांनी पायमल्ली केलेली आहे. आर्टिकल 19 नुसार जर नैसर्गिक न्यायाच्या विरोधात यांनी जर कारवाई करत असेल आणि जर अधिकारी आमचं म्हणणं आहे की ज्यांनी चुकीच्या पद्धतीने कारवाई केली त्यांच्यावर का कारवाई होत नाही, असं आमचं ST कष्टकरी जनसंघाचं ठाम मत आहे. त्याचं निवेदन आम्ही या जिल्ह्याला दिलं, पण जिल्ह्यातल्या प्रमुख अधिकाऱ्यांनी पण त्याच्यावर दुर्लक्ष केलं. त्यांनी काल आम्हाला बैठकीसाठी बोलवलं, पण ती बैठक फेल गेली. करूया बघूया यासारखी उत्तरं आम्हाला दिलीत आणि त्याच्यामुळं आजची निदर्शनं त्यांनी चुकीची उत्तरं दिल्यामुळं आणि या चुकीच्या पद्धतीनं कारवाई केलेल्या माणसांना पाठबळ दिल्यामुळं आजची निदर्शनं होतात. या सर्वस्वी जबाबदार प्रशासन आहे.